प्रश्नोत्तराच्या तासानंतर.
दोन हजार सहाशे सत्त्याण्णव.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, माझे यामध्ये माध्यमातून स्पेसिफिक प्रश्न असे आहेत.
काय काय विषय?
राज्य सरकारने घनकचरा व्यवस्थापनासाठी धोरण निश्चित केले आहे का? त्यासाठी कोणती पावले उचलली आहेत आणि हे धोरण तयार करताना कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा सहभाग घेतला आहे का? आणि या धोरणामध्ये शहरी आणि ग्रामीण भागातील वेगवेगळ्या गरजांचा विचार करण्यात आला आहे का? प्रश्न क्रमांक दुसरा, घनकचरा व्यवस्थापनासाठी आवश्यक निधी किती निश्चित करण्यात आलेला आहे? नागरिकांमध्ये घनकचरा वर्गीकरण व पुनर्वापर याबाबत जनजागृतीसाठी कोणते उपक्रम राबवले जातील? या धोरणात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कशा पद्धतीने केला जाणार आहे? आणि शेवटचा प्रश्न, पर्यावरणाच्या रक्षणासाठी कोणत्या उपाययोजना धोरणामध्ये समाविष्ट आहेत? धन्यवाद सभापती महोदय.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली त्याचा अहवाल, धोरणाचा अहवाल हा प्राप्त झालेला आहे. काही दिवसात लवकरात लवकर त्याच्यावर अंमलबजावणी करण्यात येईल. परंतु घनकचऱ्याचा जो विषय आहे तो मुंबई महानगरपालिकेचा वेगळा आहे, पुणे महानगरपालिकेचा वेगळा आहे आणि नगरपंचायती, नगरपालिका नाही ते नगरपंचायत आणि नगरपालिका यांचे देखील वेगवेगळे आहेत. आणि आशिषजींनी जो आता बसून उल्लेख केला तो तुमच्याकडे कचरा सात हजार टन आहे दर दिवशी, मेट्रिक टन. त्याच्यामुळं मुंबईचे प्रश्न वेगळे आहेत, पुण्याचे वेगळे आहेत आणि अशा पद्धतीनं धोरण तयार केलेलं आहे ग्रामपंचायतीपासून मुंबई महानगरपालिका, आणि ते आता शासनाच्या विचाराधीन आहे.
शशिकांत शिंदे.
तर या ठिकाणी मंत्री महोदयांनी स्पेसिफिक दादा पण जात असतात तेव्हा बघतात, रस्ता आपला जिथं घनकचऱ्याचा डम्पिंग ग्राउंड आहे त्याच्यापेक्षा रस्त्यावरच कचरा जास्त टाकलेला असतो, रेबीट पण टाकलेले असतात मुंबई शहर वगैरे इथं.
ते पण आजच्या आज नाही.
त्यासाठी काही धोरणं पण तुम्ही ठरवलेली आहेत, पण त्याच्या ऍक्शन होत नसतात, मिली बघत असते. या असलेल्या पॉलिसीसाठी जे डम्पिंग ग्राउंडच्या बाहेर जो घनकचरा टाकण्याचा प्रयत्न होतो त्याच्यावर कडक उपाययोजना करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहात का? त्याचं सुशोभीकरण राहावं यासाठी आपण निर्णय घेणार आहात का? दुसरं, त्यामध्ये रॅकेट आहे की घनकचरा टाकताना ज्या पद्धतीने ह्या घनकचऱ्याची वाहतूक आणि बाकीच्या बाबतीमध्ये ते आकडेवारी दाखवली जाते यासाठी सुद्धा आपण मध्यंतरी काळामध्ये बदल करण्याचं धोरण ठरवलं होतं आणि आपण त्या संदर्भातले काय धोरण ठरवलं ते सांगावं. तिसरं, मुंबईमध्ये असलेले काही डम्पिंग ग्राउंड आता आपण अदानींना दिलेले आहेत. आता मुंबईचा सात हजार टन घनकचरा असेल तर त्याच्या संदर्भामध्ये नवीन डम्पिंग ग्राउंडचा काही प्रस्ताव राज्य शासनाकडून महानगरपालिकेकडून आहे का, अशा प्रकारचा प्रश्न.
माननीय मंत्री महोदय.
सन्मान्य सभापती महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या सात हजार मेट्रिक टन कचऱ्याच्या बाबतीमध्ये शिंदे साहेब आपण जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये देवनारचं डंपिंग ग्राउंड असेल आणि सद्यस्थितीत चालू असलेलं कांजूरचं असेल तर कांजूर हा सध्या त्याला पर्याय आहे. देवनारचं सुद्धा आता एकोणीसशे तीस एकोणीसशे तीस सालापासूनचा कचरा ह्या देवनारमध्ये आहे, ते देखील काढण्याचं काम सुरू करून ती जमीन मोकळी करण्याचा कार्यक्रम मुंबई महानगरपालिकेने घेतलेला आहे. या संदर्भामध्ये धोरणामध्ये जर ट्रान्सपोर्टचा उल्लेख नसेल, कारण ट्रान्सपोर्टमधनं जात असताना घना कचरा रस्त्यावर पडणं हा सगळ्याच नगरपालिका आणि महानगरपालिकेचा प्रश्न आहे. ती काय पॉलिसी मी वाचलेली नाही, परंतु त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टचा जर हा उल्लेख नसेल तर तो उल्लेख नक्की करण्या करण्यात येईल.
निरंजन डावखरे.
महत्वाचा विषय हा या प्रश्नाच्या माध्यमाने प्रज्ञाताईंनी आणलेला आहे. या संदर्भातली पॉलिसी तयार करणं ही नितांत गरजेचा विषय आज तारखेला आहे सभापती महोदय. याच्यामध्ये मी सभागृहाचा फार जास्त वेळ घेणार नाही. मी स्पेसिफिक दोन प्रश्न विचारतोय की आता सध्या आपण वे वेट वेस्ट आणि ड्राय वेस्ट हे सेग्रिगेट करण्याची जी पॉलिसी आहे ती पॉलिसी करत असताना ॲट सोर्स म्हणजे ज्या घरातनं आपण हा वेस्ट उचलतोय त्याच्यामध्ये ड्राय वेस्ट आणि वेट वेस्ट याच्या संदर्भातलं सेग्रिगेशन करून आपण त्या ठिकाणीच वेट वेस्टचं मॅनेजमेंट करणार का, याचं धोरण आपण अंमलबजावणी करण्यासाठी त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेला कंपल्सरी करणार का?
प्रश्न
त्याचबरोबर सभापती महोदय, आज तारखेला ज्या पद्धतीने ऑनलाईनचा धंदा वाढलेला आहे त्याच्यामुळे ड्राय वेस्ट हा मोठ्या प्रमाणात तयार होतोय आणि आपल्याला पुढच्या काळामध्ये मोठा प्रश्न जो उभा राहणार आहे तो या ड्राय वेस्टच्या मॅनेजमेंटसाठी आहे जो रिसायकलेबल आहे. मग याच्यामध्ये आपण काय धोरण करणार आहे? कारण मगाशी मंत्री महोदय म्हणताना म्हटले की कांजूरमार्गला डम्पिंग आहे, पण डम्पिंग ग्राउंडची सभापती महोदय एक मर्यादा आहे. आपल्याला जर ॲट सोर्स हे वेस्ट मॅनेजमेंट नाही केलं तर डम्पिंग ग्राउंड आपल्याला कितीही केले तरी कमी पडणार आहे.
प्रश्न प्रश्न विचारा.
त्याच्यामुळे ॲट सोर्स आपण या संदर्भातली काय पॉलिसी करतायत आणि प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेला आपण ते कंपल्शन करणार का, असे दोन स्पेसिफिक प्रश्न. आणि तिसरा ड्राय वेस्ट मॅनेजमेंटच्या संदर्भातलं धोरण काय?
मान्य मंत्री.
सभापती महोदय, भारताचे नियंत्रण महालेखा परीक्षक म्हणजे कॅगने जी काही गाईडलाईन घनकचऱ्याच्या बाबतीमध्ये ग्रामपंचायतीपासून नगरपालिकांना दिलेली आहे त्याच्या पद्धतीनेच आपण ही अंमलबजावणी करतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की एका ठिकाणी किती डम्पिंग आपण करणार हे मर्यादा असताना आता त्या ठिकाणी कंपल्सरी वीज निर्मितीचे प्रकल्प करण्याच्या संदर्भामध्ये देखील महाराष्ट्र शासन पुढाकार घेते.
प्रश्न क्रमांक सात, तीन हजार चारशे बारा, संजय खोडके.